वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या घरात झाडू कोणत्या दिशेला ठेवता, घरात झाडू कसा मारता आणि इतर गोष्टी तुमच्या घराच्या आर्थिक स्थितीवर अवलंबून असतात. यामुळे यांचे पालन न केल्याने अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. कुणाचाही पाय लागणार नाही अशा जागेवर झाडू ठेवावा. झाडूला पाय लागल्यास लक्ष्मी नाराज होते, त्यामुळे घरात पैसे येण्यात अडचणी निर्माण होतात. तर आपण झाडू कुठे ठेवायचं हे पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि त्याला कसं आपण सेफ ठेवणार आहोत तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. संध्याकाळनंतर घरात झाडू मारू नये. सायं सायंकाळी दिवे लावल्यानंतर घर झाडल्यास लक्ष्मी निघून जाते. सूर्यास्तानंतर झाडू मारणे अत्यंत आवश्यक असेल तर अशा परिस्थितीत रात्रीच्या वेळी कचरा टाकू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्योदयाच्या आधी घर झाडून घ्यावे, त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरात पैसा देखील टिकतो. वास्तुशास्त्रानुसार जेव्हाही तुम्हाला जुना झाडू बदलून घरात नवीन झाडू आणायचा असेल तर त्यासाठी शनिवार निवडा. शनिवार झाडूची खरेदी केल्यास निश्चित लाभ होतो. वास्तुशास्त्रामध्ये झाडू घरात ठेवण्याचे योग्य स्थान आणि दिशा सांगितली आहे. झाडू चुकीच्या दिशेने किंवा चुकीच्या ठिकाणी ठेवल्याने घरामध्ये खूप नुकसान होते. झाडू स्वयंपाकघरात ठेवू नये, कारण घरात अन्न आणि पैशांची कमतरता आहे. त्याचबरोबर झाडू कधीही ईशान्य कोपऱ्यात ठेवू नये, कारण या दिशेला झाडू ठेवल्याने धनाशी संबंधित समस्या निर्माण होते. झाडू आपल्याला मारायचा असेल तर देवाऱ्याच्या घरापासून तर थेट आपल्या दारापर्यंत त्याला झाडू मारत जायचं आहे. भरपूर भरपूर आपण सिटीमध्ये बघत असतो की झाडू हे उलट्या दिशेने मारले जातो, जसे की दरवाजेकडून तर किचनमध्ये आणलं जातं आणि किचनमध्ये तो कचरा भरला जातो. तर तसं न करता आपण सरळ दिशेने आपल्याला झाडू मारायला हवे. तर झाडू हा दरवाजाच्या बाजूला ठेवू नये, दरवाजाच्या मागे देखील ठेवू नये. तर आपण झाडू ठेवण्याची पद्धत आणि झाडू अटकायचा कसा ते बघ बघणार आहोत. तर आपला झाडू हे बाहेर ठेवण्यात येतो आणि बाहेर चप्पल वगैरे ठेवलेले असतात, तर तिथं आपल्या चपलांना लागतो. तुम्हाला जसे हेल्पफुल टिप्स बघायचे असतील, टिप्स बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला छान प्रतिसाद दिलेला आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या झाडूला ना अटकवण्यासाठी आपल्याला छिद्र नसतं, तर त्यासाठी आपण आता त्याला छिद्र पाडून घेणार आहोत. तर ते कसं पाडणार आहोत, तर मे मेणबत्ती किंवा आपली अगरबत्ती असते तिला गरम करायची आहे आणि जिथं झाडूचं टोक दिलेलं असतं त्या ठिकाणी आपल्याला गरम करून तिथं लावायची आहे. किंवा आपल्याजवळ रॉड असतो किंवा बारीक असा रॉड असतो तो घ्यायचा आणि त्याला गरम करायचं आणि मग त्यानंतर तिथं छिद्र पाडायचं आहे. चांगलं होल पाडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित झाडूचं मागचं स्टोक जे असतं ते थोडंसं हार्ड असतं, त्यामुळे तिथं छिद्र पाडणं जरा मुश्किल होतं. तर ते आता आपलं छिद्र पडून गेलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जी नायलॉनची दोरी असते किंवा जाड असा धागा असतो तो अटकवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला छान असा अटकवून घ्यायचा आहे. आणि जर नायलॉनची दोरी असेल किंवा ती एक कॉटनची दोरी येते तर त्यांच्यामध्ये आपल्याला जो आपला दिवा असतो दिवाचं थोडंसं आपल्याला तिथं लावायचं आहे आणि त्याला त्याचं सेक्युअर करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने त्याला गाठ बांधून घेतलेलं आहे. टाईट आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे आणि दिव्याने त्याला सेक्यूर करून घ्यायचं आहे. झाडू अशा ठिकाणी ठेवायचा जिथे कोणाच्याच नजरेत पडणार नाही. तर आपण मी कुठं झाडू ठेवणार आहे ते तुम्ही बघू शकता. तर हे मागचं माझं गॅलरीचं दार आहे, तर तिकडे मी असं झाडू ठेवलेला आहे. बऱ्याच घरांमध्ये मागचं दार असतं किंवा बेडरूमचा दरवाजा असतो. ईशान्य दिशेला देखील आपल्याला झाडू ठेवायचा नसतो. तर या पद्धतीने मी गॅलरीच्या साईडला माझा एक दरवाजा आहे त्याच्या मागे असं ठेवू शकते किंवा आपण एखाद्या ठिकाणी खाली जर आपण ठेवला, म्हणतात की आडवा झाडू ठेवू नये, पण तसं नाही, आपण ठेवू शकतो. उभा देखील झाडू ठेवू शकतो. वरती अटकवायचा असेल तर आपण झाडू नक्कीच ठेवू शकतो. ते कोणाच्या पाया येणार नाही हे काळजी घ्यावी. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.